नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवासच्या पुढच्या भागांमध्ये आपण काय बघणार आहोत की श्रीनिवास आणि लक्ष्मीचे स्वप्न पूर्ण होत आहे की नाही हे बघण्यासाठी जर तुम्ही आमचा व्हिडिओ बघत असतील आणि आवडले असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रीनिवासला भावना समजावते की तुम्ही का गेलात ह्या वाटेवरती, तुम्ही कधीच आईला सोडून राहिलेले नाहीत. हरीश आणि संतोष हे दोघंही स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्हा दोघांनाही वेगळं केलंय. मी सिद्धूला सांगते आणि तुम्हाला दुसरं घर करून देईल आणि तिथे तुम्ही दोघंही जण शांतपणे राहू शकतात असं भावना म्हणते. तेव्हा श्रीनिवास म्हणतो की नको गं मुली, तू असं केलं तर तुझ्यावरती संतोष राग काढेल आणि वय वाढलं की सगळं समजून घ्यावं लागतं आणि हे असंच असतं. तिकडे सिद्धूला सासू सासरे वेगळे होणार आहेत याचं दुःख वाटतंय. लक्ष्मी श्रीनिवासला आणि घराला सोडून जात आहे त्याचं दुःख सतावतंय. तर इकडे ती म्हणते की आई, मी हरीशच्या घरी जात आहे, पुढे मी तुम्हाला पाहू शकणार नाही. वीणाच तुमची नीट काळजी घेईल, तुम्हाला शुद्ध आली की मी धावतच परत येईल असं म्हणत ती सासूबाईंच्या पाया पडते आणि रडत असते. इकडे वीणा, हे घर तूच सांभाळ आणि मी हरीशकडे जाते आणि तुझ्या सासऱ्यांची पण तू काळजी घे असं म्हणत ती श्रीनिवासला सोडून निघते आणि हरीश आणि सिंचनाच्या घरी येते. श्रीनिवास आणि वीणा हे दोघंही रडत असतात, पण हरीश आणि संतोषला त्याचं काहीच दुःख समजत नाही. त्यांच्यासाठी स्वतःचा स्वार्थ महत्त्वाचा आहे. आईवडिलांना वेगळं केल्याचे परिणाम त्यांना पुढे भोगावे लागणार आहेत. इकडे श्रीनिवास आपल्या मुलाच्या घरी रूपरेषाच्या घरी जातात, पण तिथे त्यांचं स्वागत न होता त्यांना अपमानित केलं जातं. सिंचना त्यांना म्हणते की तुम्ही आलात ते बरं झालं, पण अक्का आले नाही का, म्हणजे आई आल्या नाहीत का? तर श्रीनिवास म्हणतात की सगळ्या घराच्या कामात ते व्यस्त आहे आणि म्हणून ती आली नाही. इकडे श्रीनिवास सगळ्या घरच्या कामांमध्ये मदत करत असतानाही त्यांना कोणीच कौतुक करत नाही. सगळे काम सांगतात पण कधी आभार मानत नाहीत. ते हळूहळू मनातून खचत जातात. शेवटी जवळगौडा म्हणजेच सिद्धूचे वडील पण श्रीनिवासला समोर बोलून अपमान करतात. ते म्हणतात की तुमच्या दोघांमुळे आमचे आयुष्य खराब केलेलं आहे आणि आता काही करणार आणि काहीच करता येणार नाही आणि म्हणूनच हे घर मी माझ्या मुलीच्या म्हणजेच सि सिंचनाच्या नावावरती करत आहे. हे ऐकून श्रीनिवास काहीच न बोलत तिथून शांतपणे उभे राहतात, पण आतून ते खूप दुखावले जातात. दुसऱ्या बाजूला संतोष आणि वीणा हे दोघंही जण येतात.
तेव्हा संतोष म्हणतो की हरीशला घर कोणी दिलं? आणि बघूनच त्याला काय वाटतं की त्याच्या मम आईवडिलांचा पैसा खाणं हे त्याला आनंद देतं आहे का? इकडे वीणा रागावत असते आणि ती बोलते की माझे सासू सासरे हे माझ्यासाठी खूप प्रिय आहेत, पण तुम्हाला त्याचं काहीच वाटत नाही का? तरी पण संतोष आणि हरीश यांना आईवडिलांचं काहीच वाटत नाही आणि श्रीनिवासचं समृ संपूर्ण निवृत्तीवेतन त्या दोघांनी पण लुबाडलेलं असतं. आणि लक्ष्मीला वाटत होतं की ती Laxmi niwas उभारेल, पण तिचं स्वप्न स्वप्नच राहिलं. तर श्रीनिवासना पण खूप कष्टाने साठवलेला पैसा दोघं मुलांना दिला गेला आणि आता स्वतः रिकाम्या हातांनी बसलेले आहेत. लक्ष्मीचं स्वप्न पूर्ण न करता आल्याने ते खूप दुःखी आहेत. इकडे मित्राकडून पैसे आणल्याच्या बहाण्याने त्यांनी स्वतःचेच वडिलांचे पैसे चोरलेले आहेत. तर आज घरी आल्यानंतर वीणा आणि संतोष हे दोघांमध्ये मोठं भांडण होतं आणि तरी पण हरीश आणि संतोष हे दोघंही सुधारलेले नाहीत. इकडे श्रीनिवास एकटेच एका कोपऱ्यामध्ये बसलेले आहेत आणि हातात घराचं एक जुनं चित्र आहे. हे घर लक्ष्मी आणि Laxmi niwas आपण एकत्र राहण्यासाठी उभारायचं होतं आणि त्याच्यात सगळे मुलांनी आपल्याला दूर केलेलं आहे. स्वप्नांचं घर स्वप्नातच राहतं. आणि पुढे बघण्यासाठी आमच्या भागाला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.